दुर्ग दुर्गेश्वर श्रीमान रायगड शिवरायांच्या गाथेला उजाळा देणारा आणि मराठा साम्राज्याच्या वैभवशाली साक्षीदार असलेला हा दुर्ग. कराड येथून शिवराय प्रतिष्ठानसोबत रायगडचा प्रवास हा ऐतिहासिक अनुभव आहे. या व्लॉगमधून तुम्हाला इतिहासाचा आणि या प्रवासातील रोमांचक क्षणाचा अनुभव घेता येईल. तर चला, रायगडच्या दिशेने पाऊल टाकू आणि या महान दुर्गाची गाथा जाणून घेऊ.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नवलडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर आज खूप एक्सायटेड आहे, कारण एक नवीन भटकंती तुमच्यासमोर घेऊन येणार. आणि कोणती भटकंती आहे म्हणजे प्रत्येक ट्रॅकरचं एक स्वप्न असतं, प्रत्येक ट्रॅकरचं एक इच्छा असते की आयुष्यात एकदा तरी त्या पायरीला आपला माथा टेकावा. म्हणजे आपण चाललोय दुर्ग दुर्गेश्वर रायगड या ठिकाणी. मित्रांनो, तर शिवराय प्रतिष्ठान सोबत आपण चाललोय मस्तपैकी ट्रॅक करत. बऱ्याच आपण रायगडवर एक्सप्लोअर करणाऱ्या गोष्टी, खूप मजा येणार आहे. त्यांच्या ग्रुपसोबत आपण जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी जास्त काय एक्सायटेड, कारण पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या ग्रुपसोबत, म्हणजे साधारण 100 जण आहेत, त्यांच्यासोबत पहिल्यांदाच माझा व्हिडिओ ब्लॉग असणार आहे. तर चला, या भटकंतीला सुरुवात करूया. बॅग आपली रेडी केल्या ब्लॉगिंगची आणि बाकीची बॅग घेतली. आता इथून जायचं आपल्याला कराडमध्ये बैल बाजार येतं आणि तिथूनच आपली बस आहे आणि त्या बसने आपण रायगडच्या दिशेने जाणार आहे.
निघायची लगबग चालू झाली. सगळी वेळेवर पोचली होती. प्रत्येकाची घाई गाडीत बसायची होती. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद होता. बरीच लहान थोर मंडळी पण या ट्रॅकला होती.
मंडळी, तर आता पोहोचलो आपण इथे म्हणजे बैल बाजारमध्ये आणि पाठीमागे बघू शकता सगळ्या बस अशा लागल्या तिथं. आणि इथूनच एक 10 मिनिटात आम्ही हलणार आहे. आता वाजलं 12:30, म्हणजे साधारण 1चं टायमिंग आहे. 1च्या टायमिंगला आपण इथं निघणार आहे. तर आता पोचणार लवकर दत्त चौकात जाणार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेणार आणि तिथून आपल्या प्रवासाला सुरुवात होणार आहे. गणपती बाप्पा!
गणपती बाप्पा म्हणत आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. कराडमध्ये शिवरायांच्या प्रतिमेला नतमस्तक होऊन या मोहिमेला सुरुवात करणार होतो.
कराडपासून आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. माझ्याबरोबर अजून 100हून अधिक सदस्य होते. माझा उत्साही तेवढाच होता, कारण पहिल्यांदा मी सर्वांसोबत व्हिडिओ करणार होतो.
नमस्ते, मी सौ राजश्री श्रीधर रामदुरकर. मी शिवराय प्रतिष्ठान यांच्यातर्फे रायगड मोहिमेसाठी आलेली आहे. रायगडचं नाव नुसतं ऐकलं तरी शिवाजी महाराजांचा सगळा इतिहास आठवतो, ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली आणि ज्यांचं नाव घेतलं की ऊर अभिमानाने भरून येतो, अशा शिवाजी महाराजांची राजधानी बघण्यासाठी आणि जिथं त्यांचा राज्याभिषेक झाला त्या पतित पावन भूमीसाठी आणि हे रायगडचा ट्रेक करण्याची मला खूप इच्छा होती.
नमस्ते, मी सौ ज्योती इंद्रजित कोळेकर, राहणार कराड. नवीन वर्ष 2025 सुरुवातच शिवरायांची स्वराज्याची राजधानी रायगडची भेट इतकी उत्साहवर्धक आणि छान, आणि तेही आमच्या नेहमीच्या शिवराय प्रतिष्ठान ग्रुप बरोबर मिस करावा असं वाटलंच नाही. त्यामुळे या ग्रुप बरोबर नेहमीच आम्ही ट्रेक करत असतो प्रत्येक रविवारी. गेली 3 वर्षे या ग्रुप सोबत आम्ही विविध ट्रेक करतो. तर हा सुरुवातीचा ट्रेक सगळ्यांसाठी उल्हासदायक आणि उत्साहवर्धक ठरेल अशी आशा व्यक्त करून या मोहिमेची आपण सर्वांनी सुरुवात करूया.
नमस्कार, मी डॉक्टर माणिक बनकर. शिवराय ट्रेकिंग ग्रुपने आतापर्यंत सदाशिवगड चौरंगीनाथ हे ट्रेकिंग केलेलं आहे. पन्हाळा पावनखिंड हेही ट्रेकिंग घेतलेलं आहे. मी आज पहिल्यांदाच रायगड ट्रेकिंगसाठी ग्रुपसाठी पाहण्यासाठी चाललेलो आहे.
बसमधील वातावरण आनंदमय होते. शिवराय प्रतिष्ठानसोबत हा माझा पहिलाच प्रवास. अगदी एक फॅमिली असेच आम्ही वागत होतो.
नमस्ते. मला रायगड बघायची खूप इच्छा होती. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, अखंड हिंदुस्थानचे हृदय सम्राट आणि सर्व तरुणांचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सहवासाने, त्यांच्या चरणस्पर्शाने पावन झालेला गड रायगड ही बघायची खूप म्हणजे खूप इच्छा आहे. म्हणजे रायगडचं नाव काढलं तरी असं अंगावर रोमांच उभा राहते.
कराडहून रायगडकडे जाताना बसमधील उत्साह जबरदस्त होता. सगळ्यांच्या गप्पा, गाणी, डान्स आणि आनंदमय वातावरणाने हा प्रवास अविस्मरणीय ठरला आणि या सुंदर प्रवासात कधी रायगडजवळ होत गेला कळलंच नाही.
मंडळी, तर आता 5:30 वाजलेत आणि 5:30 वाजता आपण पोचलोय हे शेलार हॉटेल आहे तिथे चहा प्यायला. म्हणजे साधारण इथून आता 50 किलोमीटर अंतरावर आपल्याला रायगडपाशी पोचायचं आहे. तर चहा पिणार आहे, फ्रेश होणार आहे, कारण 4 तासाचे वरनं घाट उतरत कंटाळा आला. तर पूर्णपणे प्रवास करा आणि तुमच्याशी गाठभेट घेतो. चला.
आता ओढ होती ती रायगडी पोहोचायची.
संध्याकाळी आम्ही रायगडला पोहोचलो. किल्ल्याच्या भव्यतेने आमचे स्वागत केले. आमच्या गाड्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचल्या.
मंडळी, तर आपण आता पोहोचलोय रायगडवरती. म्हणजे कुठे तर रोपवे जिथे लागतात तिथून सुरुवात होती वर, तर त्या ठिकाणी आपण पोहोचलोय आणि एका हॉटेलपाशी तिथं आपण राहायचं आहे, ग्रुपनं व्यवस्था केली आहे. तर आता इथं झालो आम्ही, फ्रेश वगैरे झालोय. मगाशी थोडीशी गडबड झाली, त्यामुळे काय तुम्हाला सांगितलं नाही, थोडा अंधार पडलेल्यामुळे त्यामुळे काय हॉटेल दाखवता आलं नाही. तर आता पूर्ण हॉल वगैरे घेतला, आम्ही सगळी थांबलोय तिथे. तर आपल्याबरोबर शिवराय प्रतिष्ठानचे सुरेश कोळी आहेत.
नमस्कार.
आणि आता आम्ही सगळे तिथं जाणार आहे आणि बरेच विविध कार्यक्रम आपल्याला तिथं बघायला मिळणार आहे. तिथे जाऊया आणि तिथेच तुमची गाठभेट घेतो आणि त्यानंतर आता जेवून आपण सकाळी रायगडवर जायचं आहे आपल्याला. तर आता पटकन आवरू आणि तुम्हाला तिथेच कार्यक्रमच्या वेळी भेटू. चला, तर आता कार्यक्रम थोड्या वेळात चालू होणार आहे. बरेच कार्यक्रम घेणार आहेत. भरपूर धावपळ झाली, म्हणजे गाडीतनंच प्रवास आपला चालू होता कंटिन्यू आणि मग तो आता झाला. आता बरेच कार्यक्रम यांनी शिवराय प्रतिष्ठाननी घेतलेत. बघू आता कसे कसे कार्यक्रम आहेत, तुम्हाला दाखवतो. खूप भारी आहेत, म्हणजे पवाडे आहेत, गाणे आहेत, डान्स वगैरे आहेत, तर नक्की बघा. आणि आज उद्या रविवारी असल्यामुळे गर्दी खूप प्रमाणात इथं आपल्याला बघायला मिळणार आहे उद्या.
रात्री जेवणाच्या अगोदर विविध कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमात लहान मुलांनी पोवाड्याने इतिहास जिवंत केला. प्रेरणादायी भाषण झाली. त्याचबरोबर कविता, सत्कार समारोह, गाणी, मेडिटेशनही झाले.
शांतीपाठ म्हणूया आपण.
मीही आजच्या तरुण पिढीचा गड पाहण्याचा दृष्टिकोन यावर काही विचार मांडले. तर बघूया या कार्यक्रमाची एक झलक.
डोळे सुपा एवढे कान, गुंज गुंज डोळे सुपा एवढे कान.
पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान.
ट्रेकिंग करत असता असता कार्याकडे आम्ही कधी वळू आम्हाला कळलंच नाही. आणि हे सगळं होतंय, घडतंय, हे तुम्हा लोकांच्या सपोर्टमुळं, तुमच्या आशीर्वादामुळं हे सगळं चित्र शिवराय प्रतिष्ठान आता जो मोठा एवढा दिसतोय इव्हेंट करतोय आम्ही, हे तुमच्या आशीर्वादानं करतोय. आणि असंच प्रत्येक वेळी आम्हाला चेहरे बदलत गेले, चेहरे आमच्यात नवीन नवीन ॲड होत गेले. त्यामुळं प्रत्येकाच्या संकल्पना, योजना वेळोवेळी आल्या, त्याप्रमाणे आम्ही ते जरा त्यात डेव्हलपमेंट करत गेलो. त्याचं हे आता आज चित्र दिसतंय सगळं.
आपले रितेश दादा 5च मिनिटात माहिती सांगणार आहे. ज्यांना ती जे ज्ञान आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. असे खूप लोक आहेत इथं की त्यांच्याकडे काही ना काहीतरी ज्ञान आहे सगळ्या क्षेत्रातले. अगदी PSI साहेबांपर्यंत, वकील साहेबांपर्यंत, एक शेतकरी, एवढे सगळे आज जमलेले आहेत. पण तेवढा वेळ नाही आपल्याकडं. आपण सिलेक्टेड लोक जे आहेत त्यांच्याकडून काही काही जे आपल्याला माहिती मिळेल ते आपण आता थोडक्यात मांडणार आहेत रितेश दादा. तर त्यांनी सांगावे मी असं त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी रितेश नलवडे, एक छोटासा युट्यूबर आहे. ट्रॅकिंग करत असतो, अपरिचित ठिकाणं मी सगळ्यांसमोर पोहोचवत असतो. एवढं फक्त मला प्रामाणिकपणे मी प्रयत्न करत असतो. तर सोबत कायम असतो, म्हणजे मी पुढे असतो पण पडद्यामागचा खरा हिरो हा असतो की प्रत्येक ठिकाणं इथं चुकलं तिथं, म्हणजे हा डायरेक्ट लाईव्ह आहे, पण तिथे कसं असतं की 4 वेळा मी रिटेक घेतो, एकदा चुकलं तर बोलतो आणि ती प्रेझेंटेशन तुमच्यापर्यंत सुंदरपणे पोहोचवतो. पण काय होतं, ज्यावेळेस आपण एक पिक्चर व्हिज्युअलायझेशन करतो, आमचं काम काय की तुमच्यापर्यंत ठिकाणं ती पोहोचवावी. तर तुमचं म्हणजे कळकळीची विनंती आहे, कारण तुम्ही ट्रॅकिंग करता म्हणून मी सांगतो की तुम्ही प्रत्येक ठिकाणी गेला तर तिथली स्वच्छतेची काळजी घ्या. आणि तिथलं महत्वाचे म्हणजे प्रत्येक किल्ल्यावर गेलं ना, वाडी असते छोटीशी, 10-15 उंबर असतात, लोक खूप प्रेमळ असतात ते, आणि त्यांना त्रास होईल असं करायचं नाही. मग तिथे गेले की आपण कुठं ई कर दांगा कर असल्या गोष्टी बऱ्याच करतो. मग ती परत आपण ज्यावेळेस जातो वेगळ्या कारणानं, तर पहिल्यांदा तिथं घाण करून ठेवलेलं असते, त्याचा आपल्याला त्रास होतो. तर तिथे गेलो तर कधी पण वाडीची माणसं आहेत ना, अगदी प्रेमळ, तुम्ही मागले ना एक भाकरीचा तुकडा मागले तर पूर्ण जेवण करून देतील. कारण मी काय 2007 साली मी ट्रॅक केला, म्हणजे जुन्नर, चावंड, कुकडेश्वर, त्याच्यानंतर ढाकोबा, असा 9 दिवसाचा ट्रॅक होता माझा, पूर्ण पायी ट्रॅक केला. मग 2007 साली जो ट्रॅक केला आणि जो पायवाट सह्याद्रीची तुडवली, तिथनं जे प्रेम सह्याद्रीवर माझं झालं ते आजपर्यंत, आज अखेरपर्यंत झालं. आणि याचं श्रेय माझे मामा नितीन मगरे म्हणून आहेत, ते आप्पा आहेत, आणि त्यांच्या आशीर्वादानं आज गेले 20 ते 15 वर्ष मी ट्रेकिंग करतोय आणि त्याच्याबरोबर बाकीची माझी मित्रमंडळी पण त्यांना ती आवड निर्माण करतोय.
नमस्कार, मी अभिजित जाधव. आज आपण रितेश ट्रॅव्हल व्लॉग म्हणून जे चॅनल आपण चालू केलेलं आहे किंवा आपण त्याच्यावरती सगळ्या गड म्हणजे गड किल्ले किंवा अनोळखी ठिकाणाचं सगळं माहिती सांगतोय. त्याचा मेन ओनर म्हटलं तर स्टार्टिंग याच्यापासून आहे. आम्ही पडद्यामागचे जरी हिरो असेल तरी पुढचा हिरो आहे की हा तुम्हाला काय दाखवतोय, जे चुकल थटल किंवा अडल त्या ठिकाणी आम्ही आहे. म्हणजे आम्ही कधीही उठून कुठल्याही ठिकाणी जायची आमची तयारी असते की आम्ही आज संध्याकाळी ठरवतो, उद्या पहाटे निघून जातो, उद्या पहाटे ठरवतो, सकाळी 7ला तर आम्ही बाहेर पडलेलो असतो. असे बरेचसे आम्ही रूट ट्रेक बाईकवरून चालत किंवा फोर व्हीलर असो किंवा बस असो, वडाप असू दे, भरपूर आम्ही केले. मी पण आता बरेच वर्षाला ट्रेक करतोय, पण ह्या ग्रुप बरोबर जसं आलो तसं सगळ्याच गोष्टीला मी पुढं होत गेलो, पुढच्या गोष्टी होत गेल्या, तुमच्यापर्यंत मी आज पोहोचलोय. आणि या ट्रेकची सगळ्या गोष्टी म्हणजे थोडंफार या ग्रुपचा सहकारी म्हणून मी आज काम करतोय, त्याचा मला पण फार आनंद आहे. आणि या ग्रुपचे मी आभार मानतो परत एकदा की या ग्रुप सोबत मला त्यांनी उभं केले आणि आज रितेशचे पण आभार मानतो की त्याने सुद्धा मला इथं उभं केले.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये आमच्या कुटुंबाची महत्वाची भूमिका आहे की महत्वाच्या आमच्या बायका सोडतात म्हणून आम्ही फिरतो, नाहीतर काय होतं प्रत्येक वेळी गेला जिथं आम्ही फिरून गेलोय की लगेच दुसऱ्या दिवशी झोपताना काय व्यवस्थित झोपून गेलं ना मग उशी तोंडावर घेऊन झोपायचं असतं. अशा बऱ्याच गोष्टी घडल्यात. पण खरं सांगतो की आमच्या मंडळींनी म्हणून इथवर प्रवास करतोय आणि अजून इथवर भरपूर प्रवास करणार आहे. आणि महत्वाचं शिवराय प्रतिष्ठान यांचं खूप खूप आभार की इथं एवढा छोटा युट्यूबर असून सुद्धा मला इथं उभं राहायची संधी दिली. दोन शब्द तुमच्यापर्यंत पोहोचवावं एवढंच मला फक्त वाटतंय. आणि प्रामाणिक प्रयत्न आहे की तुम्ही प्रत्येक ठिकाणी जावा, ठिकाणी फक्त त्याचं धार्मिक, आध्यात्मिक आणि महत्वाचं सांस्कृतिक वारसा जपा, एवढंच फक्त मला वाटतं. धन्यवाद. माझं दोन शब्द संपवतो.
प्रीत तलवारीशी नात हे मातीशी.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदाभिमान मानाला, खानदाभिमान मानाला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत वत अंगाला, चिलखत वत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यरबडला. इतक्यात महाराजांनी पोटामंदी बिछोड केला, पोटामंदी बिछोड केला.
सायकलवरून ही वारी सायकलवरून आपल्या कराडमधले सायकलिस्ट आहेत जगदाळे, बाजीराव जगदाळे सर.
आज माझ्या पांढऱ्या कोटचा मला अभिमान वाटला, आज माझ्या पांढऱ्या कोटचा मला अभिमान वाटला, त्याच्यामुळेच पंढरीमध्ये मला माझा पांडुरंग भेटला. सावळ्या विठूच्या दर्शनाची धरुणी मनी आस, सावळ्या विठूच्या दर्शनाची धरुणी मनी आस, महाआरोग्य शिबिराची ड्युटी मागून घेतली खास.
ग्रॅज्युएशन नंतर लग्न वगैरे झालं, इतकं मुलं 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 मुलं, म्हणजे मी स्वतःकडे कधी बघितलंच नाही. आणि एकदम मोठी मुलगी मुंबईला गेली मेडिकलला आणि धाकटा आता CAच्या तयारीला. मग मला इतका एकटेपणा आला की त्यातून मला त्यामुळे बीपीचा त्रास झाला. मग ते डॉक्टर म्हणले, आता इतका ग्रुप शोधत होते की कुठं आता बघायचं, कारण मिस्टरांना हाय डिफेन्स आहे, त्यांना असं उंचावरती गेलं की फिट सारखं होतं. आता जाणार तरी कुणाबर जाणार ना. मग मला ह्या ग्रुपचं नाव कळालं आणि वासोट्याचा पहिला ट्रेक 8 मार्चचा मी जॉईन झाले. इतकी भीती वाटत होती घरातून, म्हणजे मिस्टर नाहीत बरोबर, एक दोन मैत्रिणी मनीषा गायकवाड, पूनम मोहिते, खरं तर पूनम मोहितेमुळे मी इथं आले. आणि मग तो ट्रेक झाला, म्हणजे इतकं छान वाटलं ना की बीपी असून मला वाटलं.
नमस्कार, माझं नाव सुरेश कोळी. मी या ग्रुपला जॉईन मागायचं एक कारण तुम्हाला सांगतो, माझा एक अनुभव सांगतो. 2022 साली मला अचानक बीपी त्रास झाला काहीतरी घरगुती कारणामुळे. तेव्हापासून माझं मनोबल पूर्णपणे हतबल झालो. मी रात्र रात्रभर झोप लागत नव्हती, डोळ्यासमोर मुलांचे चेहरे यायचे.
अभि मला म्हणायचं माझ्याबरोबर ग्रुपला तू ट्रिपला ट्रेकला चल. मग मला वाटायचं व्हायचं का नाही, माझ्याकडून होईल का, मी निम्म्या ट्रेकमध्ये जाऊन कुठं मरण तर पावणार नाही ना, एवढा मी घाबरलो होतो. कारण डोळ्यासमोर मला फक्त माझी मुलं आणि घरातले दिसत होते. हा माझा मुलगा, आम्ही दोघांनी सदाशिव ते चौरंगीना चालत केलेलं आहे दोघांनी, 22 किलोमीटरचं अंतर कधी केलं आम्हाला कळालंच नाही. आणि आज उद्याची परीक्षा आहे तरी म्हणला मी पप्पा येणार आहे मी रायगडला. त्याला म्हणलं जा परीक्षेला, म्हटलं तुम्ही पाडलं तर मी लिहिणार नाही काय, पण रायगडला आलाय. सांगण्यामागचं तात्पर्य काय की असा एखादा मागं जो मनोबल खंबीर करणारा असेल तर काही शक्य होतं. त्यामुळे हे सगळा खेळ मेंटॅलिटीचा आहे. याच्या आधी मला वाटायचं की मी करू शकत नाही, पण आज हे गड मी 2007ला आधी करायचो, त्यानंतर मी आज 17-18 वर्षांतर परत हा गड करता आलोय. खरोखरच शिवराय प्रतिष्ठानचे मी खूप आभार. आणि हा माझा लहानपणीचा मित्र, ह्याच्यामुळे मी आज इथं आहे.
बऱ्याच जणांनी सुंदर गाणी म्हटली, काहींचे अनुभव ऐकायला मिळाले आणि ते इतके इमोशनल होते की प्रत्येकाच्या डोळ्यातून पाणी येत होते.
ही गोष्ट सांगतो.
असा हा सुंदर रात्रीचा कार्यक्रम झाला.
मंडळी, तर आपला हा कार्यक्रम झालाय. खूप सुंदर असा कार्यक्रम शिवराय प्रतिष्ठानने घेतला. बऱ्याच गोष्टी आपल्याला कळाल्या, बऱ्याच व्यक्तींनी आपले कविता सादर केले, कोणी पवाडे सादर केले, तर खूप सुंदर असा कार्यक्रम झालाय. तर माझंही मला थोडंसं काय मनोगत जे शिवराय प्रतिष्ठाननी मला बोलायची संधी दिली, खूप त्यांचा आभार. आणि आता जेवायचं टायमिंग झालं आहे, साधारण आता मला वाटतं 9:45 वाजलं, तर लवकरात लवकर जेवूया आणि जेवून झालं की सकाळी 5:30 ते 6 वाजता आपल्याला रायगड दर्शनाला जायचं आहे. तर आता पटापटा जेवून घेतो, कारण पोटात कावळे ओरडायला लागल्यात, कारण सकाळ दरम्यान प्रवास आमचा 5 ते 6 तासाचा आणि त्यानंतर हा कार्यक्रम पटकन झाला. तर आता जेवूया, मस्तपैकी पिठलं भाकरी आणले, खायचं, मस्त झोप काढायची आणि सकाळी आपण जायचं रायगडवरती.